इचलकरंजीच्या मुख्य बसस्थानकावर एकाच नंबराच्या दोन रिक्षा सापडल्यामुळे रिक्षा चालकामध्ये खळबळ. इचलकरंजीच्या मुख्य बसस्थानकावर एकाच नंबरच्या दोन रिक्षा सापडल्यामुळे रिक्षा व्यवसायामध्ये खळबळ उडाली आहे. ही रिक्षा सापडल्यामुळे त्यांना रिक्षा चालकांनी जाब विचारले. यामुळे बराच वेळ गोंधळ उडाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की MH 09 J 6410 ही रिक्षा इचलकरंजीच्या असून त्याची सर्व कागदपत्रे व परवाने कायदेशीर आहेत. संबंधित रिक्षा चालक गेले अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे काम करीत आहेत. असे असताना याच नंबरची रिक्षा कोल्हापूर सिटी लिहिलेली रिक्षा प्रवाशांना सोडण्यासाठी आली होती. आपल्याच नंबरचे रिक्षा असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांना धरून याबद्दल जाब विचारले. या रिक्षावर कोल्हापूर सिटी लिहिलेली त्यांची कोणतीही कागदपत्रे नसताना विनापरवाना फिरत आहे अशी रिक्षा चालकांनी तक्रार केली आहे. स्टेअरिंगच्या खाली RTOचे नमूद असलेले नंबर झाकले आहे. असे विनापरवाना रिक्षा कसे काय फिरत आहे असे रिक्षा चालकामध्ये गर्दीत चर्चा सुरू झाली होती. याबद्दल ओरिजिनल कागदपत्रे असणारे रिक्षा चालकसह सर्व रिक्षाचालकांनी याबद्दल RTO अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशी बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनल लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.